नमस्कार सगळ्यांचं, परत एकदा स्वागत आहे माझ्या stockmarketalways या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत की एक इंडेक्स असा की जो आज जे मार्केट पडलेले आहे त्याच्यामुळे आपले सर्व शेअर्स, आपले सर्व पोर्टफोलिओ जो आहे आपल्या डीमॅटचा तो पूर्ण लाल झालेला आहे, पूर्ण लाल प्रत्येकाचा. तर त्याचं एकच कारण आहे आणि तो त्या इंडेक्सचं नाव म्हणजे तुम्हाला मी सांगत नाही, मी डायरेक्ट दाखवतोय तुम्हाला त्याचं नाव. हे पाहू शकताय तुम्ही, हे आहे, काय नाव आहे, Nifty small cap index 100 index, Nifty small cap 100 index. लक्षात घ्या तुम्ही, हे वीकली चार्ट आहे. तर हा इंडेक्स आहे ना, तर लहान कंपन्या भांडवल असतात ना, त्याचा प्रतिनिधित्व करतो. लीडर आहे हा स्मॉल कॅप इंडेक्सचा 100. आणि जे आपल्या पोर्टफोलिओमध्ये आपण investment करतो ना, तो शक्यतो 80 ते 90% कंपन्या ह्या इंडेक्समधल्या आहेत. लक्षात असू द्या तुम्ही, स्मॉल कॅप 100 इंडेक्स आणि हा प्रतिनिधित्व करतो. ज्या वेळेला हा पडतो तेव्हा आपले शेअर पडतात, पोर्टफोलिओ पडतो. त्याच्यामुळे हे तुम्हाला मी आज पहिल्यांदा मी दाखवतोय इंडेक्स. हे पहा तुम्ही, हे वीकली आहे. वीकली तुम्हाला हे तुम्ही ड्रॉ करून घ्या. हे ट्रेंड लाईन, हे पहा ट्रेंड लाईन ऑलरेडी मी ड्रॉ केलेली होती. ट्रेंड लाईन, ट्रेंड लाईनच्या वरतीच आहे आणखीन. आणि हा जो आहे ट्रेंड लाईन 2 मिनटं बाजूला काढत नाही आहे मी ॲक्च्युली. हा जो आहे तुम्हाला आणखीन मी ह्याच्यामध्ये करून घेतो आहे ग्रीनमध्ये. हा जो पोपटी आहे ग्रीन आहे ना, हा रेजिस्टन्स आहे आपल्या ह्याचा. बघा ह्या रेजिस्टन्स असा आहे, हे बघा ह्या रेजिस्टन्सलाच स्मॉल कॅप इंडेक्स टच करून वरती गेलेला आहे. तो जबरदस्त इंडेक्स आहे. आणखीन ह्या इंडेक्सला टच केलेला नाही आहे तो इंडेक्स. आणि ह्या आपली trend line same to same घेतलेली आहे, पाहू शकताय तुम्ही, तिथंच आहे आणखीन. त्याच्यामुळे हा ट्रेंड लाईनचं फार महत्त्व आहे, हे पाहू शकताय तुम्ही. हा वीकली झाला, हे पहा तुम्ही, हे ट्रेंड लाईन इथं इथपर्यंत आलं, अप झालं. हे तर वीकच आहे, मोठी लट. हे पण इथपर्यंत आलं, अप झालं, हे पण आलं. हे ट्रेंड लाईन मी फार मागेल मांडलेली आहे, ॲक्च्युली कर्ममध्येच असते. तुम्ही प्रत्येक ह्याला ट्रेंड लाईन आखत जावा प्रत्येक चार्टला. तुमचं जे investment आहे किंवा इंडेक्सला किंवा आपल्या nifty 50चे काय banknifty वगैरेचे असेल ते. तर आत्ता nifty जर उद्या खाली आले तर हे 18,251चा स्तर आहे. हे दोन्ही जवळजवळ एकच आहे. हा पण आपल्याला ट्रेंड लाईन पण तिथेच आहे आणि आपलं रेजिस्टन्स पण तिथेच आहे, सॉरी सपोर्ट पण तिथेच आहे 18,236च्या दरम्यान. हे तुम्हाला पाहू शकता तुम्ही. आपण डेली पाहायचा का? डेली पण पहा, हेच ट्रेंड लाईन येणार आहे डेलीला पण.
हे घ्या, हाच trend line. What a coincident. बघा हे ट्रेंड लाईन बघा कशी असते. इथं स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट, वरती स्टॉक बाहेर आले, वीक जबरदस्त, तेच ट्रेंड लाईन पाहू शकताय तुम्ही. इथं बघा ह्या ट्रेंड लाईनलाच यांनी मार्केट फ्लॅट होतं, इथं पाहू शकताय तुम्ही डायरेक्ट ब्रेकआउट दिलेलं वरती. हे सपोर्ट आहे मगाशी मांडलेला, हे पहा सपोर्ट, हे पहा वरती आलेला सपोर्ट, स्ट्रॉंग कॅन्डलने ब्रेकआउट, हे दोन्ही इथं सपोर्ट बरोबर इथंच आहे. ह्याला तुम्ही कधीही पहा, तुमचे शेअर्स पोर्टफोलिओ सर्व काही ह्याच्यावरती डिपेंड आहे. हे तुम्ही पाहू शकता, हे ट्रेंड लाईन. 1 मिनिट, सॉरी, ओके, हां, हे ट्रेंड लाईन पहा, हे पाहू शकताय तुम्ही. आता हा सपोर्ट आहे, हा आपल्याला सपोर्ट आहे. सपोर्ट कुठे आहे? 18,238, तिथंच 18,236च्या दरम्यान. आणि हा पण इथंच मिळालेला आहे आपली ट्रेंड लाईन पण 18,223-36च्या दरम्यान. तर हा राहू शकतोय, तुम्हाला इथपर्यंत यायची शक्यता आहे, किंवा इथून पण उद्या टर्न होऊ शकतो आपले पोर्टफोलिओ. आज काय नाही आहे, भ्यायची आवश्यकता अजिबात नाही आहे. काही विकू नका, जोपर्यंत हे ट्रेंड लाईन तुटत नाही आहे तोपर्यंत विकू नका. जवळजवळ किती आता हे महिन्याचं दाखवू का तुम्हाला मी? मंथली तुम्हाला दाखवतो मी, मंथली पण तिथंच येणार, I swear. बघा हे मंथली, हे आहे आपली ताकद बॉस, हे ट्रेंड लाईनची ताकद आहे. ओ हे ट्रेंड लाईन जर मंथली, वीकली, जर डेली जर तुटलं तर तुम्ही नंतर बाहेर येऊ शकता, पण वाटत नाही आहे मला तुटेल वगैरे म्हणून. तर पहा, ओके, घाबरायची काय गरज नाही, पेंडॅमिक नाही आहे, HMPVमुळे आज मार्केट डाऊन आहे, परंतु आपलं टेक्निकल एकदम जबरदस्त आहे, त्यामुळे आपले शेअर कुठेही जाणार नाही आहेत. हा डेली चार्ट कुठेही जाणार नाही आहेत. हा शेवटी आणखीन पडलं तर 200 पॉईंटनं पडत, बाकी आपले सर्व शेअर्स अपच होणार आहेत हे लक्षात असू द्या. आणि प्लीज शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.